एका गावामध्ये एक सुंदर पोरगी असते असं समजा. मी बोललेल्या गोष्टी ज्याला कळत नाही ते नाबालिक आहे. मरेलवाणी बसायचं नाही. आपल्या भावकीत कोणी मेलं नाही, कुठलाही ताण नाही, काहीच नाही. त्यामुळं रिलॅक्स राहायचंय. आणि रिलॅक्स राहत असताना लक्षात घ्या, मी काय सांगेल की बाबा ही जी समन्वय समिती आहे या ठिकाणी ते मला भेटायला होते, त्याने आमचं शेड्यूल पाहिलं. मुळात मी काही वक्ता नाही, व्याख्याता नाही, प्रबोधनकार नाही, महाराष्ट्र नाहीच, पण ते आपल्या बोकांडीवर बिनाकामी समाधान दिलेली जबाबदारी आहे. तर आर्थिक समन्वय समितीने त्यांना सांगितलं, बाबा मुळात आपलं हे कामच नाहीये, कारण या देशात भाषणानं डायलॉगबाजीनं देश सुधारणार नाही, तर प्रत्येकाला काहीतरी या समाजासाठी देणं लागतंय हे पहिल्यांदा त्याच्या मनात आलं पाहिजे, है ना. प्रत्येक जण काय करायला आहे, प्रत्येक जण येतो, भाषण देतो, मी गरीब होतो, मला दहावी बारावीला सेहेचाळीस टक्के मार्क होते, बारावी मला पन्नास टक्के मार्क होते, मी इथं काम केलं, तिथं काम केलं, आता मी अधिकारी झालो आणि पुन्हा गरीबाचा कार्यक्रम ठोकायला तयार झालो. तर हे जे भावनिक आहे ना, तुम्हाला गृहीत धरून तुमच्या भावनेशी खेळून जे हरामखोर सध्या आहे ना, हे जे प्रबोधनकार म्हणून नवीन मिरवत असतील त्यांच्यापेक्षा तुमचं समाजाला काही देणं लागते, ही भूमिका ज्यांनी लक्षात घेतली असेल, कारण आपला समाज आहे, आज गोरगरीब समाज आहे, आज ही समन्वय समिती, या समन्वय समितीने तुम्हाला गुणवंत म्हणून ओळखलंय, पण तुमचं काम हे प्रशासनात गेल्यावर, नोकरीवर गेल्यावर, इथं बसलेल्या माता माऊल्यांना, बहिणींना, भावांना मी एक विनंती करेन की तुम्ही तुमच्या लेकराला काय व्हायचंय आणि नांदेडमध्ये पसरलेले जे काही नीटचं जाळं आहे आणि म्हणून तुमचं लेकरू म्हणत असेल मला नीट करायची, मला एमबीबीएस व्हायचंय, मला B A B A B M S व्हायचंय, बीएचएमएस व्हायचंय, मला P S I S C I S assistant व्हायचंय, टॅक्स असिस्टंट व्हायचंय, तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, पोलीस व्हायचंय. इथे राठोड सर पण एमपीएससी बॅच घेणार आहे. तर मला लक्षात घ्या, तुमचं पोरग काही म्हणत असेल आणि तो होत जरी असेल तर तुमच्या पोराची इच्छा समजा एमबीबीएस डॉक्टर होण्याची असेल तर पहिल्यांदा मायबाप या नात्याने हे त्याला शिकवा की बाबा आपली परिस्थिती गरीब असताना आपण अशा समाजातून आलो जिथं दोन टाइम खाण्याचा विचार करताना वेळ वाया घालावा लागला आपल्याला. अनेक कोणकोणाच्या ठिकाणी काम करावं लागलं. अनेक आपल्या समाजातले लोक आहेत, कुठं किराणा दुकानावर कामाला असतील, कुठं कंपनीच्या ठिकाणी सेक्युरिटी म्हणून कामाला असतील, काही ठिकाणी लोकांच्या शेतात महत्वाची गोष्ट सालान कामाला असतील. तर आपल्या पोरांनी स्वप्न बाळगलं, आपलं पोरग हुशार आहे, दहावी बारावी त्याला नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क मार्क पडले, तो नीट क्वालिफाय होण्याची शक्यता आहे किंवा होणार आहे. आणि त्या पोरानं आपल्या मायबापाच्या चेहऱ्याकडे पाहून स्वप्न सांगितलं की मला एमबीबीएस डॉक्टर व्हायचंय. पण त्या पोराला एक शिकवा की बाळा, तू लहान असताना, तुझी आई बीमार पडलेली असताना, मी बीमार पडला असताना जेव्हा आम्ही दवाखान्यात गेलो, दवाखान्यात गेलो एका डॉक्टरकडे गेलो आणि त्या डॉक्टरनं पंचवीस हजार रुपये बिल झाले, ते पाच हजार रुपये कमी करावे यासाठी तू मला पाहिले, तुझ्या माईला पाहिले आणि तू स्वतः तिथं होता. ते पाच हजार रुपये कमी करण्यासाठी मी पन्नास वेळा चक्रा मारल्या, पन्नास वेळा ते पाच हजार रुपये.
कमी व्हावेत म्हणून आपण झकमारे धंदे करावे लागले तर हेच करत असताना येणाऱ्या काळात तू एमबीबीएस डॉक्टर झाला आणि एखादा गोरगरीब आपल्या समाजातला नाही तर भारतीय नागरिक या नात्याने कुठं पाच हजार रुपये कमी करण्याची वेळ आली तर तुझ्याकडे कोणी विनंती घेऊन येता कामा नये. तू मनाने त्याचे पाच हजार कमी केले पाहिजे. ही भूमिका आपल्याला सर्वस्व काही घेऊन जाणार आहे. पण होतंय काय माहितीये का, कोणी याला इमोशनल ब्लॅकमेल. आता इमोशनल ब्लॅकमेल आपला कार्यक्रम व्हायला पहा. तर सामाजिक संघटनेला पण विनंती आहे की बाबा आपण गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ कार्यक्रम ठेवा. समाजात ज्या ज्या समाजातला समाज सुधारक विचारवंत असतो त्यांच्या आपण जयंत्या साजऱ्या करतो, त्यासाठी ढोल तासे लावतो, तो आपल्या समाजाची ओळख आहे, ते करायला पाहिजे. पण ते करत असताना समन्वय समितीकडे ज्या लोकांनी पैसा जमा केला त्या पैशातून एक काम समन्वय समितीला करायचे की याच ठिकाणी एखादा बाप असेल जो किराणा दुकानावर कामाला असेल, याच ठिकाणी एखादा बाप असेल जो लोकांचा झाला नसेल, पण त्या पोरीमध्ये त्याच्या पोरामध्ये गुणवत्ता आहे, पण प्रॉब्लेम आडवा आलाय शिक्षण घेताना पैशाचा. तर समन्वय समितीला एक विनंती आहे, आपल्या ताटात भाकर आहे, आपल्या दुर्डीत भाकर आहे, एक व्यवस्था आहे, जिच्या ताटातही भाकर नाही दुर्डीतही भाकर नाही, आपल्याकडे त्या आलेल्या पैशातून एक क्विंटल गहू त्या आजीकडे जिचा लेकरू तिला नांदवत नाही, जो लेकरू महत्वाची गोष्ट, जो लेक ज्या माईची काळजी घेत नाहीये तो त्याच्या बायकोसोबत त्यांच्या लेकरासोबत गुन्ह्या गोविंदात राहतो, मात्र माय कुठं तीन चार पत्रामध्ये राहते. तेव्हा समन्वय समिती या नात्याने, समाज या नात्याने, आणि तुमचंही काम आहे दोनशे रुपये देऊन हजाराच्या गप्पा हाणायच्या नाही. समाजाला पट्टी दोनशेची देते, गायला झाले हजाराच्या. याही विचारते ते हिशेब पाहिजे होता, अथवा दिले किती है ना. मस दुखायला मसीचं इंजेक्शन वगैरे द्यायचेच नाही, जे हे टॉप टू टॉप होतात गोळ्याचे वांदे आपले तेच आहेत. त्यामुळं एक विनंती आहे बाबा की तुमचं काम आहे की त्या एखाद्या आधीच्या घरी एखादा तांदळाचा कट्टा पडला तर आपल्या समाजातील समाज सुधारकांनी विचारवंतांनी जे जे काम केलं ते काम खऱ्या अर्थानं यशस्वी झालं. म्हणून विनंती एक करतो, इथं बसलेल्या माता माऊल्यांना पण विनंती आहे, पोरीहो तुम्हाला शिक्षणाच्या संधी फार कमी आहे, आपल्याला फार मोठी अचिव्हमेंट करायची, ती करत असताना हा जो काही समाजातील गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ आहे, या सत्कार समारंभामध्ये तुमच्या सामाजिक संघ